जोहार मित्रांनो, Damu Maule Creative या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या की जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज आपण शिक्षक भरती या विषयावर बोलणार आहोत. शिक्षक भरती हा एक पेच प्रसंग या ठिकाणी मी तर डायरेक्टली म्हणतो की शिक्षण मंत्री केसरकर साहेबांनी या ठिकाणी निर्माण केलेला आहे. मुळात तर आपल्याला शिक्षक भरती करत असताना आपल्याला एक मंत्री म्हणून हे माहिती असायला हवं किंवा त्या विभागाच्या अधिकाऱ्यांकडून, सेक्रेटरींकडून ही माहिती करून घेणं अपेक्षित होती की शिक्षक भरती प्रक्रिया करत असताना नेमक्या कोणत्या कोणत्या प्रोसिजर करणं अपेक्षित आहे. आता 2023ला जेव्हा फेब्रुवारीमध्ये शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा त्या ठिकाणी झाली, तर त्यावेळेसच तुमचा मानस जर होता की शिक्षक भरती आपल्याला करायची आहे, तर त्यावेळेस तुम्हाला हे माहिती करून घेणं अपेक्षित होतं की आपल्याला बिंदू नामावली म्हणजे रोस्टर हे तपासून घ्यावं लागेल मागासवर्गीय कक्षाकडून. आणि याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरती झालेले आहेत आणि त्या शिक्षक भरती प्रक्रिया करत असताना रोस्टर कंप्लीट करून घ्यावं लागतं आणि त्यामुळे एक रोस्टर कंप्लीट नसताना अभियोग्यता परीक्षा त्या ठिकाणी घेण्यात आली आणि त्यानंतर मग शालेय शिक्षण विभागाने रोस्टर कंप्लीट करून घेण्यासाठी हालचाली सुरू केल्या. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या काही बदली प्रक्रियेवरती प्रमोशनवरती मधल्या काळामध्ये प्रमोशनवरती कोर्टामध्ये याचिका पडली, मग त्याच्यावरती स्टे आला आणि त्यानंतर मग तो स्टे उठल्यानंतर त्या ठिकाणी प्रोसिजर सुरू झाली. परंतु रोस्टरमध्ये ज्या काही अडचणी निर्माण झाल्या होत्या किंवा त्याच्यामध्ये जो सावळा गोंधळ बघायला मिळाला होता त्यामध्ये त्या दुरुस्त करता करता त्याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी निर्माण झाल्या आणि तो आता कुठेतरी निस्तरला, रोस्टर कंप्लीट झालं. परंतु ह्यामध्ये काय झालंय की शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेबांनी या ठिकाणी जे काही त्यांचं म्हणणं आहे ते म्हणणं दर 15 दिवसाला बदलत असल्यामुळे ते प्रत्येक वेळेस म्हणजे त्यांनी सुमोटो याचिका जी औरंगाबाद बेंचला चालू आहे आणि त्यामध्ये जे काही शासनाच्या वतीने ॲफिडेव्हिट दिलं तर त्या ॲफिडेव्हिटमध्ये एक रोडमॅप त्यांनी सादर केला आणि रोडमॅपप्रमाणे आतापर्यंत कुठलीच कार्यवाही झाली नाही. त्यानंतर मग त्यांनी मागचं जे अधिवेशन चालू होतं मुंबईला त्या अधिवेशनामध्ये एक रोडमॅप सादर केला आणि तोही रोडमॅप फॉलो झाला नाही. आता त्याच्यानंतर म्हणजे आता जे हिवाळी अधिवेशन सुरू आहे त्या हिवाळी अधिवेशन सुरू व्हायच्या अगोदर त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. म्हणजे ते आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की एक आपली महिला अभियोग्यताधारक आणि हिला जे काही त्यांनी रागाच्या भरामध्ये जे काही स्टेटमेंट केलं होतं डिस्क्वालिफायचं, तर त्या डिस्क्वालिफाय प्रकरणामुळं केसरकर साहेब पूर्ण चर्चेत आले होते आणि त्या चर्चेमुळं त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी अजून एक अल्टिमेटम दिला की 5 डिसेंबरपर्यंत आम्ही जी काही जाहिरात आहे त्या अपलोड करू आणि 5 नंतर जे काही अभियोग्यता धारक आहेत, जे शिक्षक होऊ पाहत आहेत, त्यांना आम्ही प्रेफरन्स चॉईस करण्यासाठी देऊ, म्हणजे पवित्र पोर्टल चालू करून प्रेफरन्स चॉईस करण्यासाठी देऊ. पण आता 5 डिसेंबर गेलं, आता त्यांनी अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये या विधानसभेचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवार असतील किंवा जे कोणी काँग्रेसचे आमदार असतील, राष्ट्रवादीचे आमदार असतील, त्यांनी जो काही केसरकर साहेबांना घेरण्याचा प्रयत्न केला तो चांगल्या पद्धतीने घेरण्याचा प्रयत्न केला, परंतु आमदार महोदयांना सुद्धा उत्तर देताना या महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री केसरकर यांनी जे काही स्टेटमेंट परत केली ते परत गोल गोल फिरवणारी अशी स्टेटमेंट आहे. त्यांनी तर सुरुवातीला म्हटलं की भरती आम्ही पूर्ण केली, लगेच ते म्हणतायत की आम्हाला चॉईस द्यायचे आहेत, चॉईस द्यायचे आहेत तर मग आम्हाला रोस्टर कंप्लीट करावं लागेल. मग आता ते रोस्टर कंप्लीट झालं, पण हेच स्टेटमेंट जे आहे ते वारंवार, म्हणजे जसं पाठ केलेली कशी वाक्य असतात तशी वाक्य त्यांनी पाठ करून ठेवलेली आहेत. त्यांनाच समजत नाही की मी प्रेस कॉन्फरन्समध्ये काय बोललोय आणि आता विधानमंडळामध्ये काय बोलतोय ह्याचं त्यांना काहीही तारतम्य नाही. आता परत परवाच्या दिवशी त्यांनी एक स्टेटमेंट केलंय आणि आज पण एक स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे की 15 दिवसामध्ये आम्ही ही काही भरती प्रक्रिया आहे ती प्रोसिजर आहे प्रेफरन्सची ती आम्ही सुरू करतोय, म्हणजे पवित्र पोर्टल आम्ही सुरू करतोय. 3 दिवसापूर्वी त्यांनी स्टेटमेंट केलं की आम्हाला भरती पूर्ण करायला 2 महिने लागतील, आम्ही 2 महिन्याच्या आत ही भरती आम्ही पूर्ण करू. अशा पद्धतीने त्यांचं जे काही विरोधाभासी स्टेटमेंट आहे ते प्रेस कॉन्फरन्समध्येही बघायला मिळतं आणि विधानसभेमध्येही बघायला मिळतं. आज परत त्यांनी असं सांगितलंय की 18 तारखेपर्यंत बदली प्रोसिजर ही कंप्लीट होईल, म्हणजे जे काही 15 तारखेपर्यंत ग्राम विकास विभागाने जे काही बदली धोरणानुसार जी बदली प्रक्रिया आहे त्याचे प्रेफरन्स चॉईस करण्यासाठी 15 तारीख दिली होती आणि आज त्यांनी परत वाढवून ती 18पर्यंत दिली. शिक्षण मंत्र्यांनी आता त्याचा आधार घेऊन परत विधिमंडळामध्ये एक गोल गोल गैरसमज निर्माण केलाय की 18 तारखेपर्यंत जे काही बदली प्रोसिजर आहे ते पूर्ण होईल आणि त्यानंतर आम्ही अभियोग्यता धारकांना जे काही मुलं आहेत, जी शिक्षक होऊ बघत आहेत, तर त्यांना आम्ही त्या ठिकाणी प्रेफरन्स चॉईस करण्यासाठी देऊ. मुळात तर मला एक या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की या महाराष्ट्रामध्ये जे काही शिंदे सरकार आहे, फडणवीस आणि अजित पवार सरकार आहे, त्या सरकारला ही भरती पूर्ण करायची आहे की नाही करायची आहे? कारण एक वर्ष व्हायला आलं, हा डिसेंबर संपला तर एक वर्ष होईल. या एक वर्षामध्ये ही भरती प्रक्रिया तुम्ही पूर्ण करू शकलात नाही, हे तुमचं फेल्युअर आहे. तुम्ही हे मान्य करायला पाहिजे की तुम्ही स्वतः डिस्क्वालिफाय होणार आहात, तुमचं पक्षाची बाजू तुम्ही त्या ठिकाणी मांडता आहात, पण आमच्या अभियोग्यता धारकांना तुम्ही डिस्क्वालिफाय करण्याची धमकी देतायत. तर कुठेतरी केसरकर साहेबांनी यामध्ये जातीने लक्ष आता घातलं पाहिजे, कारण तुमच्या सरकारच्या विरोधामध्ये अभियोग्यता धारकांच्या मनामध्ये तीव्र असंतोष निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे तुम्ही जी काही शिक्षक भरती आहे ती शिक्षक भरती पूर्ण करून घेण्यासाठी तुम्हाला आता जातीने लक्ष द्यावं लागेल. मुळात तर सूत्रांकडून अशी माहिती मिळते की आता जे काही लोकसभेचे इलेक्शन येईल 2024मध्ये, तर 2024मध्ये जे काही इलेक्शन आहे त्याची आचारसंहिता असं म्हणतात की मार्चच्या पहिल्या वीकमध्ये लागू शकते. आणि केंद्र सरकारने असं जाहीर करून ठेवलेलं आहे की या 75 वर्षाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये आम्हाला 75,000 पदं महाराष्ट्र सरकारने डिसिजन घेतला की 75,000 पदं आम्हाला भरायची आहेत. आणि मग त्यामध्ये आता बघा की एक राजकारण इथे पण राजकारण करते की यामध्ये तलाठी भरतीचं पण पेंडिंग ठेवलं आहे, वनरक्षक पेंडिंग ठेवले, इतर जे काही निकाल आहेत ते पेंडिंगला ठेवलेत, नियुक्त्या त्यांना त्यांच्या थांबवलेल्या आहेत. तर शिक्षक भरतीचं सुद्धा असं सूत्रांकडून माहिती मिळते की 26 जानेवारीला म्हणजे हा अमृत महोत्सवी वर्षामध्ये 26 तारखेपर्यंत यांना नियुक्त्या म्हणजे 26 तारखेला नियुक्त्या द्यायच्या आहेत की जेणेकरून त्यांना इलेक्शनमध्ये याचा फायदा होईल. म्हणजे आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही आहे, परंतु त्यांचा जो काही राजकारण करण्याचा हेतू आहे तर त्या हेतूमध्ये सामान्य अभियोग्यताधारक या ठिकाणी भरडला जातोय. आणि त्यामध्ये ज्या मुलांनी D.Ed B.Ed केलं त्या D.Ed B.Edच्या मुलांना एक आईवडिलांना जी काही आशा आहे ती आशा या शिक्षक नियुक्तीमुळेच पल्लवित होईल. जर ते कुठेतरी त्यांना नियुक्ती मिळाली तर ती नियुक्ती मिळाल्यानंतरच त्यांच्या आईवडिलांच्या आशा पल्लवित राहतील आणि त्यांना चांगले दिवस येतील. पण मुळात शासनाला कुठेतरी ह्याच्यामध्ये राजकारण करायचं आहे की काय, म्हणजे हे जे शासनामध्ये जे बसलेले राजकारणी लोक आहेत, मंत्री आहेत त्यांना, तर या ठिकाणी आता एकंदरीत ही बाब म्हणायला लागेल की बदली प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय, कारण बदली प्रक्रिया ही पूर्ण करावी लागेल, कारण त्यांनाही शेवटची संधी आहे. यापुढे ग्रामविकास विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल, या दोघांची कंबाईन मीटिंग झाल्यानंतर, बैठक झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी बदली येत्या पुढच्या काळामधल्या बदली प्रक्रिया पूर्णतः बंद केल्या आणि त्यामुळे बदली प्रक्रिया बंद केल्यामुळे त्या ठिकाणी हा सहावा जो टप्पा आहे तो शेवटचा टप्पा आहे आणि त्यामध्ये एकंदरीत हा टप्पा पूर्ण झाल्याशिवाय त्या त्या जिल्हा परिषदांमध्ये गेलेल्यांची संख्या, आलेल्यांची संख्या, तो काही रेशो आहे तो कमी जास्त झाल्याशिवाय आणि त्याची इत्थंभूत माहिती घेतल्याशिवाय त्यासाठी ते जाहिरात देऊ शकत नाही. आणि म्हणून सध्या तरी अभियोग्यताधारकांमध्ये जो काही गोंधळ निर्माण झालेला आहे तो गोंधळ तर स्पष्ट शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी निर्माण केलेला आहे. कारण मागेही जेव्हा 5 डिसेंबरला प्रेफरन्स येतील, जाहिराती येतील जेव्हा स्टेटमेंट केलं त्यावेळेस आयुक्त स्तरावरून जेव्हा मी माहिती घेतली तर त्यामध्येही ते होणारच नव्हतं. म्हणजे डायरेक्टली आयुक्त स्तरावरचे अधिकारीच बोलतात की तशा पद्धतीने होणार नाही आहे. फक्त आता नेमकं कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे ते सर्व अभियोग्यताधारकांसमोर आलेलं आहे. त्यामुळे मंत्री महोदयांना या ठिकाणी सर्व अभियोग्यताधारकांच्या वतीने ही विनंती आहे की तुमच्यावरती खूप मोठा रोष निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे ही काही शिक्षक भरती सुरू आहे ती शिक्षक भरती त्वरित पूर्ण करावी अशी या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सामान्य अभियोग्यताधारकांकडून त्या ठिकाणी विनंती करण्यात येते. आणि तुम्हाला एक चांगली संधी या ठिकाणी नामी आलेली आहे आणि त्यामुळे त्या संधीचं सोनं तुम्ही करावं आणि आमच्याही अभियोग्यताधारकांना शिक्षक भरतीमध्ये नियुक्ती घेऊन त्यांनाही एक संधीचं सोनं करता येईल अशा पद्धतीने दोघांनाही संधी आहे. त्यामुळे मंत्री महोदयांना विनंती आहे की त्यांनी ही भरती जी प्रक्रिया आहे ती पूर्णतः पूर्ण करून त्या ठिकाणी अभियोग्यताधारकांना नियुक्ती द्यावी. एवढीच माहिती त्या ठिकाणी सर्वांना द्यायची होती. सर्वांना जोहार, जय आदिवासी, जय भीम, जय संविधान.